आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. प्रधानमंत्री ओबीसी नाही, राहुल गांधींच्या या वक्तव्यावरून भाजपा आक्रमक. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधताना त्यांच्या जातीचा उल्लेख केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा हे जन्माने ओबीसी नाहीत. त्यांचा जन्म ओबीसी मध्ये झाला नाही, ते गुजरातमधील तेली समाजात जन्माला आलेत. भाजपने दोन हजार साली या समाजाला ओबीसीचा दर्जा दिला, असा दावा राहुल गांधी यांनी केला. आता यावरून चांगलेच राजकीय वातावरण तापले आहे. नरेंद्र मोदी हे गुजरातमधील तेली समाजात जन्माला आलेत. आपल्या सर्वांना भयंकर बेवकूफ, मूर्ख बनवलं जात आहे. तेली जातीला भाजपने दोन हजार साली ओबीसी मध्ये समाविष्ट केलं. त्यामुळे मोदी हे जन्माने ओबीसी नाहीत, तरीही ते खोटं बोलून आपण जन्मजात ओबीसी असल्याचं सांगत आहेत, असा हल्लाबोल राहुल गांधी यांनी भारत सोडून याचे दरम्यान केला. आता यावरून चांगलेच राजकीय वातावरण तापले असून भाजपा राहुल गांधी यांच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षाने धुळे शहरातील झाशी राणी पुतळ्याजवळ राहुल गांधी यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जातीबद्दल वक्तव्य केल्यानंतर निषेध करीत राहुल गांधी यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून जोरदार आंदोलन केलंय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
देशाचेच नव्हे तर संपूर्ण जगाचे ज्यांच्याकडे ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे असे आदरणीय मोदी साहेबांबद्दल जातीवाचक बोलून या पप्पूने जो मोदी साहेबांचा अपमान केलेला आहे, त्याबद्दल आम्ही धुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.